शिवशंभू सायकल रायडर्स असोसिएशन श्रीगोंदा आयोजित पंढरपूर सायकलवारी दोन हजार चोवीसचा पारितोषिक वितरण समारंभ पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दौंड शुगर प्रायव्हेट लिमिटेडच्या सभागृहामध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य व दौंड शुगरचे संचालक वीरधवल जगदाळे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रोहन खवटे, अग्निपंख फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब काकडे, शिवशंभू सायकल रायडर्स असोसिएशनच्या अध्यक्षा विजया लंके आदी हजर होते. नवनियुक्त P S I Sachin Tekwade, P S I Sagar Hole, करनिरीक्षक राहुल डोंगरे, जलसंपदा विभाग अधिकारी दीपाली डोंगरे, मंत्रालय कक्ष अधिकारी डॉक्टर मीरा थोरात यांचा याप्रसंगी सन्मान करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते सायकलवारी पूर्ण करणाऱ्या रायडर्सचा प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी वीरधवल जगदाळे यांचा पांडुरंगाची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. तर शिवशंभू सायकल रायडर्सचे उपाध्यक्ष आणि वारी प्रमुख गोपाळराव डांगे यांचा सन्मान संपन्न झाला. याप्रसंगी सायकल रायडर्स लक्ष्मीकांत पाठक, नवनाथ खामकर, भाऊसाहेब वाघ यांनी आपली मनोगत व्यक्त केली. बैठ. याप्रसंगी ॲडव्होकेट कावेरी गुरसळ यांनी आभार मानले. याप्रसंगी श्रीगोंदा, राशीन आणि दौंड येथील सायकलप्रेमी मोठ्या संख्येनं हजर होते. श्री शिवछत्रपती सायकल ग्रुपच्या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. याप्रसंगी भाऊसाहेब खेतमाळीस, प्रशांत एरंडे, देविदास खेतमाळीस, मनीषा काकडे, गौरी कोहळे, रेश्मा डांगे आदी हजर होते.
नमस्कार, मी सौ विजया लंके, शिवशंभू सायकल रायडर असोसिएशनची अध्यक्षा. शिवशंभू पंढरपूर वारी वर्ष पहिले याचे आज पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे आयोजन दौंड शिवछत्रपती सायकल ग्रुप व विठ्ठल जगदाळे यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष वीरधवल जगदाळे व अनेक मान्यवर होते. या कार्यक्रमात मान्यवरांची भाषणं झाले. या कार्यक्रम कार्यक्रम पंढरपूर वारीसाठी पंचेचाळीस लोक पंचेचाळीस सायकलप्रेमींनी सहभाग घेतला होता. असेच आपण पुढ पुढील वर्षी कार्यक्रमाचे पंढरपूर वारीचे आयोजन करू. पंचेचाळीसचे नव्वद तरी संख्या झाली पाहिजे. आणि या का वारीसाठी श्रीगोंदा, दौंड, राशीन, पारगाव या सर्व सायकलप्रेमींनी सहकार्य केलं. पुढील वारीतही यांनी असंच सहकार्य केलं. सर्वांची मी मनापासून आभारी आहे. सर्वांचे धन्यवाद.
एस एन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.